नमस्कार. आज माणुसकीचा आवाज या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांचं स्वागत. आज नेहमीप्रमाणेच सुषमाताई आज स्वतःची ओळख निर्माण करून देणार आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्यात काही कथा आणि काही अस्मरणीय क्षण असे असतात की ते आपण कितीही प्रयत्न केला तरी विसरू शकत नाहीत. तर तसेच काही अनमोल क्षण सुषमाताई आज आपल्या सगळ्यांसमोर मांडणार आहेत. तर सगळ्यांचं स्वागत. सुषमाताई, प्रथम तुमचं स्वागत. तर आज जसं की मी एक संस्थापिका शांतीबन वृद्धाश्रम मेंटल हेल्थ आणि पॅरालिसिस सेंटरशी आहे. तर सुषमाताई, तुम्ही जेव्हा ट्रीटमेंटला घ्यायला आलात तर ट्रीटमेंट घेण्या अगोदर तुमचा थोडासा एक जीवन प्रवास आपण प्रेक्षकांपुढे मांडूयात. तर तुमचं एक सुरुवात आयुष्याची आम्हाला ऐकायला नक्कीच आवडेल.
माझा जन्म 88चा आहे, 1988चा. माझ्या आईवडील चांगले, म्हणजे आमची घरची परिस्थिती नॉर्मल होती, म्हणजे मीडियम आहे आमच्या. माझी आई 2014मध्ये वारली. माझं शिक्षण 10वी झालं आहे.
अच्छा.
वडील 2020मध्ये वारले.
आई कशाने गेली?
आईला कॅन्सर होता, पिशवीचा कॅन्सर, त्याच्यामुळं.
अच्छा.
आणि वडील असेच आजारी होते, त्याच्यामुळे वारले. त्याच्यानंतर माझे आई वडील वारण्याच्या आधी माझं लग्न झालं होतं, पण मिस्टर ड्रिंकमुळं एक्सपायर झाले.
म्हणजे खूप लहानपणी लग्न झालं का नॉर्मल?
नाही, 20 वयात झालं, नॉर्मल सगळ्यांचं होतंच.
अच्छा, सगळ्यांचं वगैरे.
ते ड्रिंक जास्त करत होते, त्यामुळे ते वारले. त्याच्यानंतर वडील होते, वडिलांनी म्हणजे 2-3 वर्ष बघितलं. मग चुलत भाऊ आहे, तो पण सपोर्ट करतो मला. म्हणजे मी स्वतः पण काम करत होते, हाऊसकीपिंगचे कामं करत होते
कुठे?
आमच्याच सोसायटीमध्ये.
सोसायटी.
मी भोसरीची आहे, पुण्यात, पिंपरी चिंचवड.
मग आता तुम्ही सध्या भावाकडे राहताय, तुमच्या बहीण आणि भाऊ तुम्हाला बघतोय, भाऊ बघतायत.
हो. हां, भाऊ बघतात, म्हणजे पहिले तेच बघत होते.
म्हणजे आई वडील गेल्यानंतर भावानेच बघितलं.
म्हणजे छोट्या मोठ्या, म्हणजे माझं मी स्वतः पण वैयक्तिक कमवत होते, पण काही एमर्जन्सी असेल तर प्रत्येक गोष्टीला भाऊ भाऊजाई करत होते मदत, वहिनी ते सपोर्ट करतात.
खूप मोठी गोष्ट आहे ह्या काळात पण भाऊ असा पाठीशी उभं राहणं.
आणि माझ्या आईवडिलांचं पण त्यांनीच केलं, भावानेच केलं. म्हणजे आजाराचं सगळं बघणं, एक्सपायर झाल्यावर मैतीचा खर्च, ते सगळं भावाने, दोघं आईवडिलांचं दोघांचं.
नाही, ते मुला-मुलींचं कर्तव्यच आहे आणि ते करणं गरजेचंच आहे. पण खूप चांगली गोष्ट आहे.
म्हणजे त्यांनी सक्का भावा म्हणजे आईवडिलांचं जसं केलं, म्हणजे त्याच्या आईवडिलांसारखं केलं, चुलता चुलतीचं. अजून पण माझ्या मागं सपोर्ट करतो.
करतायत. मला विचारायला असा एक प्रश्न आहे माझ्याकडे की तुमचं नाव फक्त थोडंसं प्रेक्षकांना आपण सांगूयात पूर्ण.
सुषमा गुलाब डोळस.
बरं. सुषमाताई डोळस.
हं.
तर सुषमाताई डोळस, तुम्ही सुरुवात तुमच्या लाईफमध्ये तसं म्हटलं तर खूप स्ट्रगल आज झालं आहे.
हं.
आयुष्य खडतर गेलं असं म्हणावं लागेल.
हं.
कारण एवढ्या तारुण्य वयात आपल्या एक हक्काचा माणूस निघून जाणं, ते पण फक्त दारू या व्यसनापायी, ही वाईट गोष्ट आहे.
हो.
कारण आजकालच्या युवा पिढीला त्याचं महत्त्व कळत नाही की आयुष्य परमेश्वराने किती सुंदर बनवलं आहे आणि त्या आयुष्याचा प्रत्येक क्षणाचा आपण आनंद घेणं, जेव्हा ती व्यक्ती आनंद घेते तर ते आयुष्य अजून आपल्याला हवं हवंसं वाटतं. पण ह्या दारू या गोष्टीमुळे प्रत्येकाच्या घरोदारी भांडणं, वाद विवाद आणि आयुष्य जितकं मोठं आहे त्याच्या आधीच ते आयुष्य संपलेलं असतं. पण दारू पिणाऱ्या व्यक्तीला त्याची बायको, मुलं हे दिसत नसतं. कारण मी स्वतः व्यसनमुक्ती केंद्र चालवते, त्याच्यामुळे मला यातला खूप चांगला अनुभव आहे की त्याला फक्त दारू दिसत असती. आपला मुलगा आजारी आहे, बायको आजारी आहे, काही झालं, इवन घरातली कोणीही व्यक्ती मरण पावली तरी दारू पिणाऱ्या व्यक्तीला ती फॅमिली किंवा आपलं स्वतःचा हक्काचा माणूस दिसत नसतं. त्यामुळे तुमच्या बाबतीत पण थोडंफार तोच एक एपिसोड झाला असणार आहे असं तुम्ही सांगितलं मला, की ससूनमध्ये गेले, पण त्याच्यामुळे तुम्ही आज एकट्या पडल्यात किंवा आईवडिलांचं एक सपोर्ट होता तो कमी झाल्यामुळे भावाने जबाबदारी घेतली.
हो.
तुम्ही एक नशीबवान आहात की आज भाऊ तुमच्यासोबत आहे आणि भाऊ बघत आहेत. याचं मला भावाचा पण खूप मोठा एक सपोर्ट आहे यासोबत. तर किती वर्षापासून तुमचे मिस्टर म्हणजे ड्रिंक करत होते?
ड्रिंक म्हणजे माझ्या लग्नाच्या आधी किती वर्ष करत होते माहीत नाही, पण लग्न झाल्यावर कळलं की ड्रिंक करतात ते आणि ते 1-2 वर्षातच एक्सपायर झाले.
म्हणजे लग्नानंतर
मे बी ड्रिंक करण्याचं प्रमाण खूप प्रचंड होतं.
जास्त होतं.
म्हणजे उठल्यापासनं दारू पिणं ते रात्री झोपेपर्यंत, खाण्याचं पण कळत नव्हतं. काम करायचे, काम वगैरे करायचे, सगळे पैसे पिण्यातच घालवायचे.
म्हणजे लग्न
त्यामुळं मुलं वगैरे झालीच नाहीत. नाहीत.
म्हणजे तुम्हाला कधी पैसे दिलेच नाही घरात खर्चाला?
नाही, नाही. माझ्याकडनं उलट घ्यायचे पैसे.
हां, हां. आणि त्यानंतर सुषमाताई, तुम्ही तुमचं जे आयुष्य जगत आलात की नवरा तरुणपणी गेला किंवा एक आईवडिलांचं छत्र हरपलं आणि भाऊ पाठीशी उभा राहिला, ही खूप मोलाची आणि मोठी गोष्ट आहे की भाऊ आज तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. पण हे आयुष्य जगताना सुषमाताईंना जसं प्रत्येक स्त्रीला अडचणी अडीअडचणी असतात, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची पाहे. तर जसं एक तुकाराम महाराजांनी आपल्याला एक अभंग सांगितला आणि खरंच या जगामध्ये सुखी असं कुणीच नाही आहे. प्रत्येक महिला असो, पुरुष असो, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही घडामोडी घडलेल्या असतात. तसंच सुषमाताईंच्या आयुष्यात सुद्धा एक म्हणजे एक नवरा गेल्यानंतर एका स्त्रीचं आयुष्य थोडंसं एक बॉर्डर लाईनला जातं की पुढे कसं घडणार किंवा इन्कम सोर्स किंवा आर्थिक परिस्थिती आपली तेवढी स्ट्रॉंग नसते की एक महिला कशी उभी राहणार. त्याचप्रमाणे सुषमाताईंच्या पाठीशी त्यांचा भाऊ सतत आहे. पण हा एपिसोड झाल्यानंतर वयाच्या अगदी 33व्या वर्षी त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला. तर हे अगदी काळजाला भिडणारी गोष्ट आहे की एवढ्या तरुणपणी आजच्या ह्या म्हणजे असं म्हणू शकतो आपण फास्ट फूड किंवा आपली नियमावली आहे की सकाळी एक्सरसाइज न करणं, जे रुटीन आहे, अवेळी झोपणं, याच्यामुळे सुद्धा स्ट्रोकचं प्रमाण वाढलं आहे. शुगर, या सगळे आजार आपल्याला म्हणजे होत चालले आहे. तसंच सुषमाताईंना पण पॅरालिसिस झाला अगदी तरुण वयात. त्यांचं वयवर्ष फक्त 33 आहे आणि पॅरालिसिस जेव्हा झाला होता तेव्हा अक्षरशः म्हणजे पॅरालिसिस सेंटरमध्ये तुम्हाला माझ्यासमोर उचलून आणण्यात आलं होतं.
उचलून आणण्यात आलं.
तर तो तुमचा एक अनुभव सांगा.
मला उचलून आणण्यात आलं. मला कुठलंच सेन्सेशन नव्हतं. मला वाटत होतं की मला चालता येईन का नाही, उठता येईन का नाही. स्वतः मला एक इच्छा, फक्त एकच इच्छा होती, पूर्ण बरं होईन का नाही ही नव्हती, पण फक्त की मला स्वतः स्वतः जेवण करता आलं पाहिजे, वॉशरूमला जाता आलं पाहिजे, एवढीच इच्छा होती माझी. पण ह्या सेंटरमध्ये आल्यापासून मी 2 महिन्यात रिकवर झाले.
अरे वा.
त्याचं श्रेय मी तुम्हाला देते, तुमच्या पूर्ण स्टॉपला देते, शांतीबन पॅरालिसिस सेंटरला. कारण तिथलं खूप म्हणजे काम करणारे व्यक्ती पण खूप सपोर्ट करतात आणि पॉझिटिव्हिटी बोथ त्यांच्यात.
सुषमाताईंना जेव्हा मी बघितलं तर वयवर्ष 33 होतं आणि साधारणतः एक 6 महिन्यापूर्वीचीच ही गोष्ट आहे. तर ज्या अवस्थेत आल्या होत्या तर अगदी शिफ्टर होतं, शिफ्टरवर उचलून आणलं होतं. पहिले 15 दिवस त्यांचे फक्त फीट येत होत्या त्यांना, तर त्या फीट पूर्णपणे थांबवलं इंजेक्शन्स वगैरे देऊन मी स्वतः. आणि त्याच्यानंतर वाटलं नव्हतं की ते इतक्या छान इम्प्रूव्ह होईल आणि पॅरालिसिस झालेली व्यक्तीसुद्धा आज 2 पायांवर उभं राहून चालतीये, स्वतःच्या स्वतः गोष्टी करते, वॉशरूमला जाणं, स्वतःचं स्वतः जेवण करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे मी तर म्हणेन त्यांना एक पुनर्जन्म मिळाला, कारण मी जी अवस्था त्यांची बघितली होती ती पूर्ण उचलून आणणं, चालवणं, म्हणजे वाईट अवस्था होती. आणि भावाने ट्रीटमेंट म्हणून आमच्या पॅरालिसिस सेंटरमध्ये भरती केलं, पण त्यातूनही त्यांचा एक पुनर्जन्म झाला हे मी नक्कीच सांगेल. कारण त्यांची स्वतःची मेहनत, एक चिकाटी आणि त्यांचा जो पॉझिटिव्ह ॲप्रोच होता की मी पूर्णपणे बरी होणार, मी चालणार, ही स्वतःची जोपर्यंत मनात ताकद निर्माण होत नाही तोपर्यंत ती व्यक्ती काहीच करू शकत नाही. म्हणजे इव्हन आपणही 24 तास तिच्या मागे उभा असलो तरी तिचं स्वतःची जी एक पॉवर आहे, शरीरात एक एनर्जी आहे की किती झालं तरी मी चालणार, मॅडम मी चालणारच, ही तिची एक तिचा स्वतःविषयीचा एक अभिमान आहे, तो ती खूप मोठा आहे. त्याच्यामुळे आज ती व्यक्ती, आम्ही जरी सपोर्टिव्ह असलो, आज आम्ही तिला पंचकर्म, फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर थेरपी, सगळ्या थेरपी दिल्या, पण ती 1.5-2 महिन्याच्या आत चालायला लागली. आणि हिची आमची 50% इन्व्हॉल्वमेंट आहे, पण तिची स्वतःची पण चिकाटी आणि जिद्द आहे. जिद्द आणि चिकाटी असेल तर तो माणूस आयुष्यात सक्सेसफुल नक्कीच होतो. जसं की आज सुषमाताई स्वतःच्या 2 पायांवरती उभ्या राहिलेल्या आहेत. तर सुषमाताईंचं खूप मी कौतुक करते आणि आयुष्यात कितीही चढ उतार आले तरी अशाच प्रमाणे तुम्ही ठामपणे उभ्या राहत जा. तर अपेक्षा नसताना सुद्धा ते आज खूप छान प्रकारे आज तुमच्या सगळ्यांसमोर बसल्या आहेत. ज्या वेळी आणलं होतं ती वाईट अवस्था होती, पण त्यातनंही पूर्णपणे त्या आज बऱ्या झाल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला सांगायला खूप आवडेल की सुषमाताई ज्या आहेत, भाऊ तर सपोर्टिव्ह आहे, भाऊ पाठीशी आहे, पण जेव्हा त्या पॅरालिसिसमधून पूर्णपणे बऱ्या झाल्या तेव्हा डिस्चार्ज झाल्यानंतर 2 ते 3 महिन्याचा कोर्स झाल्यानंतर आम्ही प्रत्येकाला डिस्चार्ज करतो आणि घरी पाठवतो, कारण प्रत्येकाला सेंटरमध्ये राहायला आवडत नाही किंवा लाँग टर्म कोणी टिकत नाही. तर सुषमाताई म्हणाल्या, आता मी पूर्णपणे बरी झाली, मी घरी जाऊ शकते का? आम्ही त्यांना 2 सेकंदात उत्तर दिलं, हो तुम्ही घरी जाऊ शकता आणि कुठेतरी एक पार्ट टाईम जॉब करून तुमचा उदरनिर्वाह करू शकता. पण घरी गेल्यानंतर फॅमिली बॅकग्राऊंड ठीक आहे, आई वडील नाही आहे, कारण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आई आणि वडील ते असल्याशिवाय घराला घरपण येत नाही. त्यांच्या पाठीशी भाऊ आहे, पण या जगामध्ये आपण आई वडिलांइतकं प्रेम आपल्याला कुठूनही मिळत नाही. पण आज त्यांच्या आईवडिलांची भूमिका बजावणारा भाऊ पाठीशी आहे. पण घरी गेल्यानंतर त्यांना जे शांतीबनमधलं वातावरण होतं की पॅरालिसिसचे खूप सारे पेशंट, त्यांना आम्ही रोजच्या रोज चालवतोय, व्यायाम करून घेतोय, त्यांच्या गोळ्या देतोय, कोणाला जेवण भरवतोय, कोणाला उजव्या साईडला हाताला पॅरालिसिस जेवता येत नाहीये, तर अशा व्यक्तींना जेवण भरवणं तिथला स्टाफ अगदी प्रेमळपणे करत असतो. मी सुद्धा त्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व असते. पण सुषमाताईंनी 1.5-2 महिन्यात तिथे राहून हे जे काही पाहिलं डोळ्यांनी की प्रत्येक व्यक्तीला सपोर्ट लागतोय, गरज आहे. आपल्यासारखेच पॅरालिसिस झालेले खूप सारी लोकं नवीन नवीन येत आहे आणि त्यांना आधाराची गरज आहे. ते बघून सुषमाताईंना असं वाटलं की घरी गेल्यानंतर मला फोन आला, दुसऱ्या दिवशीच फोन आला की मॅडम मला घरी करमत नाही आहे आणि मला परत तिथे यायचं आहे आणि मला सेवा करायची आहे. तर ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि पूर्णपणे बरे झाल्यानंतर घरी पण त्या एखाद्या ठिकाणी काम करू शकत होत्या, घरी मौजमजा करून राहू शकत होत्या, पण त्यांच्या मनात जी सेवा करायची इच्छा निर्माण झाली ती खूप मोठी गोष्ट आहे की त्यांनाही असं वाटलं की आपण इतरांची सेवा करणं हेच आपल्याला एक आयुष्य जगायला शिकवत आहे आणि खूप अनुभव त्यांना तिथे आला. त्यामुळे स्वतःहून म्हणाल्या की मला तिथे यायचं आहे. त्यांच्या घरच्यांनी सांगितलं की तिची इच्छा आहे तर तिला तुमच्या सेंटरमध्ये राहू देत. आणि आज 16 ते 17 पॅरालिसिसचे पेशंट आहे आणि सुषमाताई सगळ्यांना स्वतः हाताने केस विंचरणं, स्वतःच्या हाताने जेवण भरवणं, त्यांची गोळ्या देणं, सगळी जबाबदारी सुषमाताई घेत आहे. तर सुषमाताई, मला तुमचं खूप कौतुक वाटतं या सगळ्या गोष्टीबाबत. आणि तुम्ही शांतिवनमध्ये राहायला तुम्हाला घरी गेल्यानंतर असा मनात विचार का आला की आपण सेवा करावी?
माझी स्वतः मनापासून इच्छा होती की जसे मी बरे झाले तसे इतर पेशंट बरे व्हावेत. म्हणजे स्वतःची इच्छा होती की मला बघून इन्स्पायर होतील.
बरोबर आहे. तुम्हाला असं वाटलं,
म्हणजे लेडीज असन, जेंट्स असन, की मी जशी झाले माझी पण इच्छा होती. म्हणजे माझ्या इतके तर नाही पण 50% तरी रिकवर होतील अशी माझी स्वतःची इच्छा. आणि मला घरी गेल्यावर एक क्षण पण करमलं नाही, कारण की इथल्या स्टाफची, पेशंटची, इथल्या आणि शांतीबन केअर सेंटर एक सेफ जागा आहे बाहेरपेक्षा तरी.
सवय झाली होती गोष्टींची, त्यामुळे तुम्ही पुन्हा तिथे आलात की
खरं आहे ती गोष्ट खरं.
हो, माझी स्वइच्छा होती आणि कुठल्याही अपेक्षेने नाही की मला फक्त सेवा करायची होती, निस्वार्थ सेवा.
तुम्हाला स्वइच्छा होते सेवा करायची. आणि खरोखरच त्यांची जशी अपेक्षा नाही नव्हतीच आणि खरंच नाही आहे की मला काहीच देऊ नका, फक्त माझ्या गोळ्या तुम्ही दर महिन्याला आणून द्या, की ज्या मला स्ट्रोकमुळे BP shoot झाला आणि स्ट्रोक बसलाय, त्यामुळे मला फक्त बीपीच्या गोळ्या तुमच्या ज्या चालू आहेत तेवढा खर्च करा.
मला मॅडमविषयी काही गोष्टी सांगायच्यात की ते पॅरालिसिस सेंटरमध्ये स्वतः जातीने लक्ष देतात, प्रत्येक पेशंटची स्वतः चौकशी करतात, स्वतः येऊन प्रत्येक पेशंटला ट्रीट करतात, जे मेडिकल हिस्ट्री असेल काय असेल स्वतः हे करतात आणि प्रत्येक पेशंटकडे जाऊन प्रत्येक पेशंटला विचारपूस करतात, सगळ्या प्रत्येक कुठला बी पेशंट असू दे प्रत्येकाकडं.
चौकशी करतात.
आणि असं की त्याने टॉयलेट केली, हे केलं आहे असं हे घाण वगैरे मानत नाही, स्वतः त्यांच्या अगदी क्लोज जाऊन सगळी चौकशी करतात. त्याच्याबद्दल मी खूप मला कौतुक वाटतं मॅडमचं, एवढं हे असून पण त्या प्रत्येक पेशंटला हे करतात.
कसं आहे सुषमाताई, आपण जेवढी त्या व्यक्तीची मनापासून सेवा करू आयुष्यात तेवढा सक्सेस आपल्याला मिळतो. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे सेवा केली तर आयुष्याचं एक खूप मोठ्या गोष्टी आपल्याला ब्लेसिंग मिळणार आहे. कारण लोक पैसे देऊन आशीर्वाद कमवतात, पण आज आपल्याला या सेंटरमध्ये पैसे न देता जे आशीर्वाद मिळणार आहे ते खूप मोलाचे आहे. ती व्यक्ती कितीही अस्वच्छ असली तरी मला त्या व्यक्तीविषयी एक प्रेम असतं की तिला मी स्वच्छ करते, तिला जेवण भरवते. जसं की तू म्हणालीस आत्ता की तुम्ही जातीने लक्ष देता किंवा किती काही खराब केले असेल कपडे तरी मी तिथे जाते, कारण मला त्याच्यामध्ये कोणतीही वाईट गोष्ट वाटत नाही. कारण त्या गोष्टीतून मी कोणाला जेवण हक्काने भरवलं, त्या व्यक्तीला पॅरालिसिस झाले आणि त्याला जेवता येत नाही आहे, पण मी जिथे हक्काने त्या व्यक्तीला जेवण भरवते ना, त्यात मला एक खूप मोठी समाधान मिळतं, एक सॅटिस्फॅक्शन मिळतं की मी आज खूप मोठं आणि चांगलं काम केलं आहे. आणि हेच तुम्ही दानधर्मापेक्षा एखाद्या व्यक्तीला आधार द्या, सपोर्ट करा, हेच खूप मोठं दान झालं.
मदत करणं खूप.
आणि त्यांच्याकडनं जे मिळणारे ब्लेसिंग आहे ते सांगून मिळत नाही. कारण आज माझ्याही आयुष्यात जो सक्सेस आहे किंवा आज मी खूप मोठ्या नाही पण काही गोष्टीवरती स्टेजवरती आली आहे की तिथे ह्या सगळ्या लोकांचे एक ब्लेसिंग आहे, आशीर्वाद आहे, म्हणून मी इथपर्यंत आली आहे. आणि माझा जो अप्रोच आहे तो माझा असाच राहणार आहे शेवटपर्यंत, की फक्त एखाद्याला मदत करणं, ज्याला खरंच गरज आहे तिथे पळत जाणं.
माझा सपोर्ट तुम्हाला आयुष्यभर राहील.
नक्कीच. धन्यवाद सुषमाताई. आज
अजून एक गोष्ट बोलायची, आणि ह्यांचे बरेच सेंटर आहेत, मानसिक रुग्ण म्हणजे 3-4 सेंटर आहेत त्यांचे, 6-7 सेंटर आहेत मे बी, पण हे मानसिक रुग्ण जास्त आहेत त्यांच्याकडे, पण त्या स्वतः जातीने लक्ष करतात.
बरोबर.
आणि बरेच पेशंट असे आहेत की बेवारस आहेत, त्यांचं राहण्याचं, खाण्याचं, कपड्याचं सगळं म्हणजे स्वतः करणं हे छोटी गोष्ट नाही आहे.
हो.
बरोबर.
कारण की आजच्या जगात फक्त लोक स्वार्थी आहेत, फक्त जिथं पैसा मिळेल तेच बघतात.
कारण
पण मॅडम तसं नाही करत, प्रत्येक प्रत्येक ठिकाणी स्वतः जातात, स्वतः चौकशी करतात. पेशंट मानसिक रुग्ण असो किंवा कुठले पेशंट, वृद्ध असो कुठले. आणि बरेच पेशंट असे आहेत की बेवारस, वृद्ध वृद्ध असो किंवा हे असो मानसिक रुग्ण, ते स्वतः जातीने लक्ष देतात आणि ते खूप छान काम करतात.
हं.
त्यांचा आम्हाला सपोर्ट म्हणजे आमचा सपोर्ट त्यांना राहीन आयुष्यभर. काही मदत लागली तर मी अवश्य करेल.
नक्कीच. तू बोललीस हीच खूप माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. तुझा सपोर्ट तर आहेतच मला आतापर्यंत.
पण ह्या गोष्टी करणं खूप क्वचित लोक करतात.
खरंच.
एवढं बघणं, एवढेच लोक सांभाळणं छोटी गोष्ट नाही आहे.
क्वचित.
आणि कौतुक म्हणून नाही की जे रियालिटी आहे तेच बोलते मी.
नाही, एक या जगामध्ये घरामध्ये एक व्यक्ती आपण सांभाळू शकत नाही किंवा एखादी वयोवृद्ध महिला जी बेडरिडन झाली आहे तर ती व्यक्ती सांभाळू शकत नाही.
नाही सांभाळू शकत. घरातल्या म्हणजे मुलांनी आपल्या आईवडिलांना जरी सांभाळलं तर वृद्धाश्रमाची गरजच पडणार नाही.
नसती पडली. हे नक्कीच आहे. मलाही नक्कीच वाटतं की कुणीही जरी वृद्धाश्रमात ठेवलं तर पहिला प्रश्न माझा तोच असतो की तुम्ही का ठेवताय? कारण आपण आपल्या इथली उदाहरणं बघतो की प्रत्येक व्यक्तीला घरी जाण्याची आस असती. सण आला, दिवाळी आली, पाडवा आला, माझा मुलगा येणार आहे, माझी मुलगी येणार आहे. पण त्यांना आपण काय उत्तर देणार आहे? माझ्याकडे उत्तरं नसतात त्या व्यक्तीसाठी की येणार आहे, येणार आहे हे मी म्हणू शकत नाही.
नाही, बरेच आमच्या सेंटरला पण पेशंट आहेत, ते स्वतः जातीने लक्ष म्हणजे मुलांची वाट पाहतात, ह्या आत्ता येईन मग 2-2 3-3 महिने भेट पण घेत नाहीत आईवडिलांची.
हां.
तुला स्वतःला खूप चांगला अनुभव आला आहे, कारण सुषमाताई कित्येक दिवस शांतीबन पॅरालिसिसमध्ये राहत आहे. त्या पॅरालिसिस सेंटरची स्थापना आम्ही यामुळे केली होती की जे वृद्धाश्रमात जे वृद्ध लोकं येत होती ती अगदी बेडरिडन होती, त्यांना चालता येत नव्हतं, पॅरालिसिस झाल्यामुळे, अर्धांगवायू झाल्यामुळे ती व्यक्ती जागेवर होती. पण त्यातनं त्यांना काही चालना मिळावी, ॲक्टिव्हनेस वाढावा, त्यांच्यामध्ये सुधारणा व्हावी, यामुळे पॅरालिसिस सेंटरची स्थापना 2 वर्षापूर्वी केली आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला पॅरालिसिस सेंटरला. जसं की सुषमाताई 2 महिन्यात खणखणीत उभ्या राहिल्या आणि खणखणीत आज बोलतायत.
नाही, पण त्या गोष्टींचं श्रेय सगळं तुम्हालाच आहे.
येस, श्रेय मला आहे आणि एवढ्या सगळ्यांचे आशीर्वाद मला आहे, म्हणून मी आज खूप समाधानी आहे.
हां. तुम्ही मनापासून त्या गोष्टी करताय ना, त्यामुळं.
याचं मला
मनापासून अगदी.
कोणतीही आयुष्यात गोष्ट करताना कोणाची सेवा करो, कोणतंही जेवण बनवू हाताने किंवा कोणाची आपण कोणतंही काम निस्वार्थ भावनेने करायचं.
निस्वार्थ भावनेने करा.
सगळ्यात मेन हीच गोष्ट असती की तुम्ही थोडंसं देताय आणि जगाला खूप मोठ्या गोष्टी दाखवताय, त्याला अर्थ नाही आहे.
हो, हो. आजकाल जगामध्ये तेच चालू आहे.
तेच चाललंय.
एवढीसं केलं की.
तुम्ही जे स्टेटस ठेवता ते स्टेटस तुम्ही रिअलिटी वागा तरच त्या स्टेटसचा एक उपभोग तुम्ही घेऊ शकता.
हो.
नुसतं स्टेटस ठेवून तुम्ही जगात काय प्रकारे वागताय हे कुणी बघायला नसतं. आणि खरंच त्या स्टेटसप्रमाणेच जसं व्हॉट्सअपला आजकाल स्टेटस ठेवतात, इंस्टाग्रामला ठेवतात, त्या पद्धतीने तुम्ही वागा तर आयुष्यात तुम्हाला सक्सेस मिळेल.
ते फक्त दाखवण्यासाठी असतात. दाखवण्यासाठी असतात लोकांचे स्टेटस.
जे बोलताय तेच करा. जे वर्ण बोलताय आणि आतून वेगळंच आहे तर त्याला अर्थ नाही आहे. हे अनुभवायला मला नक्कीच मिळालं, कारण माझ्या स्वतःच्या बाबतीत तोच अनुभव आहे की गेले 8 ते 9 वर्ष मी जी सेवा करते त्यातनं आयुष्यात परमेश्वराच्या कृपेने आणि मी कोणतीही अपेक्षा न करता अपेक्षेच्या पलीकडे मला परमेश्वराने आज नेऊन ठेवलं आहे. त्यामुळे मी खरंच खूप सुखी आहे आणि माझा जीवनप्रवास मी हा असाच करणार आहे.
हो.
सुषमाताईंसारख्याच अशा खूप साऱ्या कहाण्या, तुझ्यासारख्या खूप मुली आहेत. आज तुला तुझ्या पाठीशी भाऊ उभा आहे, पण तुझ्यासारख्या मुली आज आपल्याकडे 100पेक्षा जास्त आहेत, निराधार आहेत.
बऱ्याच निराधार महिला आहेत ज्यांना कोणीच नाहीये.
आणि त्यांच्या स्टोरी, त्यांच्या स्वतःच्या काही जगावेगळ्या गोष्टी घडलेल्या की जगासमोर आपण मांडणार आहोत. कारण प्रत्येक व्यक्ती काय काम करते हे इतरांना माहिती नसतं.
नाही.
त्यामुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण नक्कीच त्या शेअर करणार आहोत. तर आमच्या या चॅनलला असाच प्रतिसाद द्या.
असाच सपोर्ट.
जेव्हा सुषमा तू पूर्णपणे बरी झाली, तू घरी गेल्यानंतर तुझ्या मनात असं वाटलं की पुन्हा आपण तिथे जावं, पण असा तुला का वाटलं की परत मला त्या जागी गेलं पाहिजे, किंवा तुझ्या घरच्यांनी फोर्स केला का त्यावेळेस की तू तिथे जा म्हणून?
घरच्यांनी फोर्स नाही केला, पण एक मला वाटलं की आई-वडिलांसारखं दुसरं प्रेम कोणी करू शकत नाही. किती केलं तरी ते बोलून दाखवणार की आम्ही केलं, आजारी बरं केलं, हे केलं. सगळं बोलून दाखवतात. कोणी असू दे, किती सपोर्ट, भाव चांगला आहे. भावजाई कोणी कोणाच्या नसतात. त्यामुळे माझी इच्छा होती की मी जावं तिथं सेंटरलाच राहावं, कारण तुमचा सपोर्ट खूप छान आहे त्यामुळं.
तुला तिथे सगळ्यांसोबत वेळ घालवायला नक्की आवडलं, सगळ्या आजी आजोबांसोबत जे आपले पॅरालिसिसचे आहे त्यांच्यासोबत तुला आवडलं तिथे, म्हणून तू पुन्हा आली.
हो, हो. हो. हं. हो. हो. स्वइच्छेने आले.
सुषमाताई म्हणतायत ते अगदी खरंच आहे. शेवटी आईवडिलांशिवाय सगळ्यात महत्त्वाचं दैवत कोणतंच नाही आहे.
कोणतंच नाही.
आणि भाऊ सपोर्टिव्ह आहे हे नक्कीच आहे, कारण भावामुळे आज त्या उभं राहू शकल्या. जर ट्रीटमेंट योग्य वेळी मिळाली नसती तर किंबहुना त्या उभ्याही राहिल्या नसत्या आणि आज शांतीबनचे दरवाजे त्यांना दिसलेही नसते किंवा शांतीबन सेंटर काय आहे हे माहिती नसतं. तर आज त्या खंबीरपणे उभ्या आहेत आणि मीही त्यांना सपोर्ट करते आहे. तर याच्या पुढील तुम्हाला कसं वाटणार आहे की आपण शांतीबनमध्ये राहायचं आहे किंवा एखादं म्हणजे तुम्हाला जसं तुमच्या आयुष्यात खूप तरुणपणी सगळ्या गोष्टी घडामोडी घडल्या आहेत, पुन्हा पुनर्विवाह करायची इच्छा आहे का? असं काही वाटतं मनामध्ये, कधी विचार येतो का?
नाही येतो, पण तशी समोरची व्यक्ती पाहिजे. पण कोण ड्रिंकर नाही असं जगात नाही आहे. पण एवढं पण नसावं, थोडंफार नॉर्मल असेल तर आहे इच्छा पण.
कारण सुषमाताईंच्या अनुभवातनं असं वाटतंय की सुरुवातीला त्यांना जो काही अनुभव आला किंवा त्यांची जी जोडी गाठ बांधली गेली होती, ती जी व्यक्ती पूर्ण व्यसनी होती, त्यामुळे एक इच्छा तर त्यांच्या मनात नाही आहे, पण शेवटी ती तरुण आहे. प्रत्येकाला इच्छा, अपेक्षा, आकांक्षा खूप साऱ्या असतात की आम्हालाही योग्य जोडीदार मिळावा आणि पुढे एखादं मूल झालं तर ती आपली जबाबदारी स्वीकारेल, म्हातारपणी मला सपोर्ट राहील, असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. इवन माझंही स्वप्न आहे. तर त्यांनाही नक्कीच असं वाटतं की जर आयुष्यात एखादी व्यक्ती चांगली आली तर मी नक्कीच पुनर्विवाह करेल. तर अशी त्यांची एक कहाणी आहे. कारण फक्त मला यांच्या माध्यमातून एवढंच सांगायचं होतं की कितीही काही झालं, कोणताही आजार झाला तर तो खूप मोठा नाही आहे. कारण आपली स्वतःची जी एक इम्युनिटी आहे, एक एनर्जी आहे, ती फक्त आपण जेवढं पॉझिटिव्ह राहू आयुष्यात तर तेवढं पॉझिटिव्ह घडतच जातं. आज मी त्यांच्याकडनं नक्कीच हे शिकले आणि आधीपासूनही मला ह्या गोष्टी माहिती आहेत की जेवढा आज आयुष्यात आपण पॉझिटिव्ह राहू, जेवढं थिंकिंग पॉझिटिव्ह करू, जेवढा विचार चांगला करू, त्याचप्रमाणे आयुष्यात त्या गोष्टी घडत घडतच जातात. पण तुम्ही ज्या दिवशी थकाल आणि ज्या दिवशी तुम्ही निगेटिव्ह बोलाल की ह्या गोष्टी माझ्याकडनं होणारच नाही, तर त्या गोष्टी किंबहुना होत नाही. त्यामुळे प्रत्येक गोष्टीची सुरुवात करताना किंवा सुरुवात करण्याआधी फक्त पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह बोला आणि पॉझिटिव्हच करा, तरच त्या गोष्टीचा शेवट पॉझिटिव्हच होतो. की जसं की आज सुषमाताई ज्या अवस्थेत शांतीबन पॅरालिसिसमध्ये आल्या होत्या आणि आज त्या पूर्णपणे दोन पायांवरती स्ट्रॉंगपणे उभ्या आहेत. तर ह्यांचं खूप मोठी गोष्ट आज शिकायला मिळते की कोणताही आजार असो, काही असो, पण एक आपल्यामध्ये इम्युनिटी पॉवर अशी पाहिजे की मी खंबीरपणे उभी राहणार याचं मला माहिती आहे. कितीही आजारी पडो, दुसऱ्या सेकंदाला एवढंच म्हणायचं की मी नॉर्मल आहे आणि मी दुसऱ्या दिवशी एकदम स्ट्रॉंग उभी राहणार आहे, आणि त्या गोष्टी खरंच घडतात. आणि ह्यांच्या अनुभवातनं तर मी खूपच शिकली आहे. तर असेच नवीन नवीन अनुभव मी तुमच्यासमोर मांडणार आहे, प्रत्येकाच्या कथा तुम्हाला सांगणार आहे. तर असंच आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब्स करा. धन्यवाद. धन्यवाद सुषमाताई, आज तुम्ही आलात आणि आज शांतीबन पॅरालिसिसमध्ये तुम्ही राहत आहात आणि त्याचप्रमाणे आज तुमचा थोडा वेळ काढून आज आपण प्रेक्षकांसमोर तुमची एक जीवनकथा मांडली, तर त्यासाठी तुमचे धन्यवाद.
धन्यवाद. तुमचे पण धन्यवाद.